Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पैलवान चंद्रहार पाटील यांनी केली राजकीय भूमिका स्पष्ट. कोणत्या पक्षात असणार याचं दिलं स्पष्टीकरण. तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय, मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. #DP perfect menswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
माझ्या हितशत्रूंनी मला राजकीय जीवनातून बाद करण्यासाठी खोट्या बातम्या पेरण्याचा डाव केला. अशांचा बंदोबस्त लवकरच करणार असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे सांगली जिल्हा संघटक डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी देऊन मी उबाटामध्येच उभा आहे असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. शिवसेना सांगली जिल्हा संघटक डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत कुडाळमध्ये एकत्र पंक्तीला बसून जेवण घेतलं. त्यानंतर परवा गुरुवारी पैलवान चंद्रहार पाटलांनी कुडाळमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली होती. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मध्यस्थीने ही भेट झाली. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाला आणखी एक मोठा धक्का बसणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. केवळ चंद्रहार पाटील यांच्यासाठी सांगली लोकसभेच्या उमेदवारीवरून उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसशी पंगा घेतला होता. पण आता हेच पैलवान चंद्रहार पाटील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाणार अशी चर्चा होती. त्यावर आता खुद्द चंद्रहार पाटलांनी स्पष्टीकरण दिलंय. ते म्हणाले, आपण सोशल मीडियावरती पोस्ट लिहून यापूर्वीच स्पष्टीकरण दिलंय, तरीही अकारण माझ्याबाबतच्या बातम्या अशा चालवल्या जात आहेत हे मलाच समजत नाही. मी माझ्या वैयक्तिक कामानिमित्त रत्नागिरी येथे गेलो होतो. सध्याच्या शिंदेच्या शिवसेनेत असलेले मंत्री उदय सामंत हे आपले पहिल्यापासूनचे मित्र आहेत. त्यांनी मला जेवायला बोलवलं होतं. तिथे आमच्यात राज्यातील क्रीडा क्षेत्राबाबत चर्चा झाली. त्याचवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तिथे आले. एकनाथ शिंदे तिथे येणार आहेत हे मला बिलकुल माहिती नव्हतं. तिथून मी 15 ते 20 मिनिटात बाहेर पडलो. यावेळी काहीही राजकीय चर्चा झाली नाही, परंतु माझ्या हितशत्रूंनी मला राजकीय जीवनातून उठवण्याचा प्रयत्न म्हणून मीडियात खोट्या बातम्या पेरण्याचा डाव केला. या हितशत्रूंचा बंदोबस्त लवकरच मी करणार आहे आणि ते जनतेला पाहायला मिळेल.
दरम्यान सोशल मीडियामध्ये लिहिलेल्या आणखी एका पोस्टमध्ये चंद्रहार पाटील यांनी म्हटलंय की राजकीय डावपेचापेक्षा ज्या क्रीडा क्षेत्रानं मला ओळख मिळवून दिली ते माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. राज्याच्या क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी शासनातील महत्त्वाच्या व्यक्तींची भेट घेण्यात मला काही गैर वाटत नाही. याही पुढे गरज भासल्यास क्रीडा क्षेत्रासाठी कुणाची भेट घेण्यात मला संकोच वाटणार नाही. तर याही पुढे गरज भासल्यास क्रीडा क्षेत्रासाठी कुणाची भेट घेण्यात मला संकोच वाटणार नाही. Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.